Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. आता लोचने लोचने सुख झाले ओ साजने साजने, सुख झाले ओ साजने साजने, सुख झाले ओ साजने. आट चांगले
भोळे भाविक हे जुनाट चांगले,
भोळे भाविक हे जुनाट चांगले,
भोळे भाविक हे जुनाट चांगले,
होय तैसे केले भक्ती भावे,
होय तैसे केले भक्ती भावे, होय तैसे केले भक्ती भावे.
भोळे भाविक हे जुनाट चांगले,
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 होय तैसे केले भक्ती भावे,
होय तैसे केले भक्ती भावे, होय तैसे केले भक्ती भावे.
म्हणून चिंता नाही आम्हा दासा,
मानवनी चिंता नाही आम्हा दासा,
म्हणून चिंता नाही आम्हा दासा,
मानवनी चिंता नाही आम्हा दासा.
नभ्यो गर्भवासा जन्म घेता,
नभ्यो गर्भवासा जन्म घेता, नभ्यो गर्भवासा जन्म घेता.
आपुलिया इच्छा करू गदारोळ,
आपुलिया इच्छा करू गदारोळ,
आपुलिया इच्छा करू गदारोळ,
आपुलिया इच्छा करू गदारोळ.
भोगू सर्व काळ सर्व सुखे,
भोगू सर्व काळ सर्व सुख भोगो सर्व काळ सर्व सुख.
म्हणून चिंता नाही आम्हा दासा.
मानवनी चिंता नाही आम्हा दासा.
म्हणून चिंता नाही आम्हा दासा.
मानवनी चिंता नाही आम्हा दासा.
नभ्यो गर्भवासा जन्म घेता.
नभ्यो गर्भवासा जन्म घेता. नभ्यो गर्भवासा जन्म घेता.
तुका म्हणे आम्हा देवाचा सांगात.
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 नाही विसंगत एरा एरा.
नाही विसंगत एरा एरा. नाही विसंगत एरा एरा.
म्हणून चिंता नाही आम्हा दासा.
मानवनी चिंता नाही आम्हा दासा.
म्हणून चिंता नाही आम्हा दासा.
मानवनी चिंता नाही आम्हा दासा.
नभ्यो गर्भवासा जन्म घेता.
नभ्यो गर्भवासा जन्म घेता. नभ्यो गर्भवासा जन्म घेता.
विठोबा रखुमाई.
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 भोळे भाविक जुनाट चांगले. भोळे भाविक, भोळे भाविक जुनाट चांगले. भोळे भाविक जुनाट चांगले. भोळे भाविक जुनाट चांगले.
भोळे भाविक जुनाट चांगले, भोळे भाविक जुनाट चांगले, भोळे भाविक जुनाट चांगले. होय तैसे केले भक्ती भावे, होय तैसे केले भक्ती भावे. म्हणून चिंता नाही आम्हाला, म्हणून चिंता नाही आम्हाला. होय तैसे केले भक्ती भावे, होय तैसे केले भक्ती भावे. म्हणून चिंता नाही आम्हाला, म्हणून चिंता नाही आम्हाला. भोळे भाविक जन्म घेता नभ्यो गर्भवासा, जन्म घेता. सारे ग ग रे ग प प ग प the the प the स स the स the स the प ग स स the स the प ग the प ग the प ग ग रे सा ग रे सा सा रे ग रे सा रे ग रे ग प ग रे ग प ग ग प the प ग प the प प the स the प the स स स the the प प ग the the प प ग ग रे प प ग ग रे रे सा सा रे ग प the the स the स the स the प ग the स the स the प ग the प ग the प ग ग रे सा ग रे सा. नभ्यो गर्भवासा जन्म घेता, नभ्यो गर्भवासा जन्म घेता. आ नभ्यो गर्भवासा जन्म घेता, नभ्यो गर्भवासा जन्म घेता, म्हणून चिंता नाही आम्हाला, म्हणून चिंता नाही आम्हाला. नभ्यो गर्भवासा जन्म घेता, नभ्यो गर्भवासा जन्म घेता. सारे ग ग रे ग प प ग प the the प द स स द स द स द प ग द स द स द प ग द प ग द प ग ग रे सा ग रे सा सा रे ग रे सा रे ग रे रे ग प ग रे ग प ग ग प द प ग प द प द सा द प द सा द सा सा द द प प ग द द प प ग ग रे प प ग ग रे रे सा सा रे ग प the the सा द स द स द प ग स स द स द प ग द प ग द प ग ग रे सा ग रे सा. नभ्यो गर्भवासा जन्म घेता, नभ्यो गर्भवासा जन्म घेता. नभ्यो गर्भवासा जन्म घेता, नभ्यो गर्भवासा जन्म घेता, म्हणून चिंता नाही आम्हाला, म्हणून चिंता नाही आम्हाला, नाही आम्हाला, नाही आम्हाला. विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदेव श्री गुरु ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. भोळे भाविक हे जुनाट चांगले, होय तैसे केले भक्ती भावे. म्हणूनी चिंता नाही आम्हा दासा, नभ्यो गर्भवासा जन्म घेता. आपुलिया इच्छा करू गदारोळ, भोगू सर्व काळ सर्व सुखे. तुका म्हणे आम्हा देवाचा सांगात, नाही विसंबत ए रे राम. म्हणूनी चिंता नाही आम्हा दासा, नभ्यो गर्भवासा जन्म घेता. समचरण सरोजम सांद्रिनलांबुदाभम, जगननीत पाणी मंडनम मंडलानम. तरुण तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम, सदैव विठ्ठलं चिंतयामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरणा, दुसरे चरणा, संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू. चरणा दुसरे चरणा, संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने कथेचा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, ज्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका, जयांचे केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे नमस्कार. आता काय माझी वाणी मानेल संतांसी, रंजवू चित्तासी आपुलिया. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावया सुभटा. शरण शरण एकनाथा, पायी माता ठेवीला, नका पाहू गुण दोष झालो दास पायांचा, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. भोळे भाविक हे जुनाट चांगले, होय तैसे केले भक्ती भावे, म्हणूनी चिंता नाया मदासा, नभ्यो गर्भवासा जन्म घेता. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला abhang. जगद्गुरु जगत वंदनीय वैराग्याचे मुकुटमणी देहूचे निवासी महाराष्ट्रभूषण वैकुंठाला सदेहागमन करणारे या सर्वसामान्य जीवाला ज्ञानाची व मोक्षाची वाट दाखवणारे असे जगदवंदी जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा उत्कृष्ट असा abhang कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगातील चारही चरणाचा अर्थ असा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याची आम्ही उपासना करतो तो आमचा भगवान परमात्मा भोळा आहे, भाविक आहे, जुनाट आहे, चांगला आहे. भक्तिप्रेमाने जसं केलं तसं होतो. पण बुद्धिवाद्यांनी तुकाराम महाराजांना प्रश्न विचारला, तुम्ही त्या परमात्म्याला जसं केलं तसा तो होतो आणि काय करतो? तर तुकाराम महाराज म्हणतात, आमच्या जीवनातील भय आणि चिंता नाहीसा करतो. मग जन्माला येताना आम्हाला भय नाही, चिंता नाही, गर्भवासाचं दुःख नाही. याचं कारण काय? तुकाराम महाराज म्हणतात, आमची चिंता तो करतो, आमची भीती तो हरण करतो, मग आम्हाला चिंता नाही. मग विचारणारे म्हटले, तुकाराम महाराज तुम्हाला भय नाही, चिंता नाही, असे निश्चिंत आणि निर्भय झालेले तुम्ही या जगात काय करतात? तर तुकाराम महाराज म्हणतात, असे निश्चिंत आणि निर्भय झालेले असे आम्ही आमच्या मनाला वाटेल तेव्हा वैकुंठाहून मृत्यूलोकात येतो आणि भक्तीचा डांगोरा पिटायचा आणि सदा सर्व काळी आनंदाचा उपभोग घ्यायचा.
पण बुद्धिवाद्यांनी पुन्हा प्रश्न विचारला, तुकाराम महाराज तुमच्या जीवनात ते घडतंय तरी कसं? मग तुकाराम महाराज म्हटले, आमची भक्ती सिद्ध झाली आहे, भक्ती फळाला आली, त्यामुळे देव आणि आम्ही एवढे एकत्र झालेले आहोत की देव आम्हाला आणि आम्ही देवाला थोडं सुद्धा विसरत नाही. या भक्तीचा परिणाम आम्ही मृत्यूलोकात कधीही येऊ शकतो आणि कधीही जाऊ शकतो. हा सर्व भगवान परमात्म्याच्या भक्तीचा परिणाम आहे. अशा अर्थाचं चिंतन करणारा अतिशय महत्त्वाचा असा abhang आहे. आता अभंगाचा सरळ शब्दाचा अर्थ मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता अभंगावर विवेचन करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा. ला विठ्ठल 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 विठ्ठल. थोडक्यात अभंगाचं चिंतन असं आहे, आपण जर जगामध्ये बघितले ना तर आपल्याला तीन प्रकारचे लोक दिसतात. पहिला वर्ग असा आहे नाही, दुसरा वर्ग असा आहे की तो भक्ती करून मुक्त झाला, आणि तिसरा वर्ग असा आहे की तो भक्ती करतो पण त्याला त्या देवाची प्राप्ती होत नाही. तिन्ही प्रकार चांगले ध्यानात ठेवा. पहिला भक्तीच करत नाही, भक्ती करून मुक्त झाला हा दुसरा प्रकार आहे, आणि भक्ती करतो पण त्याला त्या देवाची प्राप्ती होत नाही हा तिसरा प्रकार आहे. आणि मग आता हे सर्व ऐकून ध्यानात ठेवा आणि घरी जाताना विचार करा की आपला नंबर कोणत्या वर्गामध्ये आहे. जो भक्तीच करत नाही त्या वर्गामध्ये आपण आहोत का? जे भक्ती करून मुक्त झाले त्या वर्गामध्ये आपण आहोत का? जे भक्ती करतात पण त्यांना भगवान परमात्म्याची प्राप्ती होत नाही त्या वर्गामध्ये आपण आहोत. मग जो भक्तीच करत नाही आपल्याला त्याचा विचार करायचा नाही. जे भक्ती करून मुक्त झाले आपल्याला त्याचाही विचार करायचा नाही, पण जे भक्ती करतात त्यांना भगवान परमात्म्याची प्राप्ती होत नाही, मग यांची भक्ती कुठं चुकली याचा आपल्याला विचार करायचा आहे. विठ्ठल विठ्ठल. जो भक्तीच करत नाही त्याला नास्तिक म्हणतात. नास्तिकाला देवच मान्य नाही, आणि मग ज्याला देव मान्य नाही त्याला भक्ती करण्याचा काही प्रश्नच येत नाही. मग आता अशा नास्तिक वर्गाचा विचार आपल्याला करण्याची काही गरज नाही. पण नास्तिक हा एक वर्ग आहे. अतिशय विषारी प्राणी म्हणजे नास्तिक. स्वतः भक्ती करत नाही आणि दुसऱ्याची सिद्ध होऊ देत नाही हा नास्तिक. मग काही लोक त्यांच्या मग अशा नास्तिक लोकांचा विचार करण्याची आपल्याला काही गरज नाही. मग नास्तिकपणाची व्याख्याच तशी आहे. एकटा नास्तिकपणा करून जो जगात राहतो तो एवढा नास्तिक नाही, पण स्वतः तर नास्तिक आहे. आपल्या नास्तिकपणाने अस्तिकालाही नास्तिक बनवतो, हा खरा जातीवंत नास्तिक आहे. नाही कळालं का? सांगते मग ऐका. स्वतः तर माळ घालीत नाही पण ज्यांनी घातली त्यांची राहू देत नाही हा नास्तिक. मग काही लोक त्यांच्या नादी लागतात, घाला ना माळ, ओ माळ घाला ना, तो तर माळ घालीत नाही पण यांना बिना माळकरी करतो, याला म्हणतात नास्तिक. मग तीन प्रकारचे लोक नेहमी सांगितले जातात. पहिला कापरासारखा, कापराला जसा अग्नी लागला की तो लगेच पेटतो. दुसरा गौरीसारखा, काडी लागल्याबरोबर पेटत नाही, पण धुपत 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 पेटतो. तिसरा वर्ग असा आहे जसा म्हशीच्या ताज्या शेणाचा पोह. तुम्ही कितीही काड्या पेटवा, कितीही पेटा नासा, तरी पण ते पेटत नाही, पण काडीला गार करून सोडतं. याला म्हणतात आपण सारिके करीती तात्काळ. मग तसा जो भक्ती करत नाही आणि दुसऱ्यालाही करू देत नाही हा नास्तिक आहे. मग आता नास्तिक वर्गाचा विचार सोडून द्या. आता दुसरा वर्ग आहे की तो भक्ती करून भगवान परमात्म्यापर्यंत जाऊन पोहोचला, आपल्या मुक्कामाला पोहोचला. तुकाराम महाराज वर्णन करतात, सुखे मिनी जलोगा शून्य सारुणी ते त्रिकुट शिखरी गा दान मे आई ते. मग जो भक्तीच करत नाही तुम्ही त्याचा विचार करू नका. जो भक्ती करून भगवान परमात्म्यापर्यंत पोहोचला तुम्ही त्याचाही विचार करू नका. पण जो भक्ती करतो पण त्यांना भगवान परमात्म्याची प्राप्ती होत नाही, आपल्याला त्याचा विचार करावा लागेल. मग अगोदर व्यावहारिक भाषेत ऐका. जो नावेतच बसला नाही तुम्ही त्याचा विचार करू नका. जो नावेत बसून पलीकडच्या काठाला पोहोचला तुम्ही त्याचाही विचार करू नका. पण जो पलीकडच्या काठाला जाण्यासाठी नावेत बसला, 12 वाजले, वल्ले मारून मारून थकला, पण याची नाव हातभर सुद्धा पुढे गेली नाही. मग याची नाव पुढे का गेली नाही? तुम्ही याचा विचार करणार की नाही? नाही. चला पुढं. जो फर्स्ट क्लास पास झाला तुम्ही त्याचाही विचार करू नका. जो कायमचाच नापास आहे तुम्ही त्याचाही विचार करू नका. पण जो रोज शाळेत जातो, अभ्यास करतो, पेपर देतो, तरी पण रिझल्ट आणायला गेला का फर्स्ट क्लास नापास. मग याचा अभ्यास कुठं चुकला तुम्ही याचा पण विचार करणार की नाही? नाही. चला पुढं. एकाला रोग झाला, तो डॉक्टरकडे जातो, औषध खातो, पथ्य पाळतो, पण 6 महिने झाले याला थोडा सुद्धा गुण यायला तयार नाही. मग याची ट्रीटमेंट कुठं चुकली तुम्ही याचा पण विचार करणार की नाही? आता तरी हो म्हणा, दृष्टांताचा स्टॉक संपलाय. विठ्ठल असा विचार केल्यानंतर काही चुका सापडतात. सकाळी 6 वाजेपासून नावेत बसला होता, 12 वाजले, वल्ले मारून मारून थकला, आपली नाव कुठं गुंतली कुठं गुंतली, आणि मग लक्षात आलं की नाव झाडाला बांधली आणि ती सोडलीच नाही. मग नाव पुढे जाणार तरी कशी? तसं डॉक्टरकडे जातो, औषध खातो, पथ्य पाळतो, पण 6 महिने झाले गुण येत नाही. मग 2-4 जण त्याच्याकडे गेले आणि विचारलं, का रे कोणत्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतली? हा म्हटला पुण्यामध्ये अमक्या तमक्या धमक्या. म्हणे काय औषध दिलं? तो म्हणे हे काय पुड्या पाड्या.
म्हणे कसं घ्यायचं सांगितलं. तो म्हटला ही पुडी दुधात टाकायची, हलवायची आणि पिऊन घ्यायची. मी तसंच करतो म्हणे, ही पुडी दुधात टाकतो, हलवतो आणि पिऊन घेतो. मग त्यांच्या लक्षात आलं की हा पुडी सोडीतच नाही. तशीच पुडी दुधात टाकतो, तशीच पुडी हलवतो, तशीच पुडी पितो, तशीच पुडी पोटात राहते आणि तशीच दुसऱ्या दिवशी बाहेर येते. म्हणजे पोटात औषध विरघळतच नाही तर गुण येईल कसा? मग अशा चुका सापडतात. तसं समाजातील एक वर्ग आहे, तो अहोरात्री भक्ती करतो, bhajan करतो, माळ घालतो, तुळशीला पाणी घालतो, सगळं करतो, पण याला भगवान परमात्म्याची प्राप्ती होत नाही. भगवान परमात्म्याची प्राप्ती होत नाही. मग या काही लोक इतकी भक्ती करतात, एवढी भक्ती करतात की त्यांचा रोज वेगवेगळा देव बदलतो. म्हणजे सोमवार आला की लगेच
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती. त्याचे पाय माझे चिती, त्याचे पाय माझे चिती, त्याचे पाय माझे चिती, वाचे वाजता शिव नाम, वाचे वाजता शिव नाम. त्याचे पाय माझे चिती, त्याचे पाय माझे चिती, त्याचे पाय माझे चिती, वाचे वाजता शिव नाम, वाचे वाजता शिव नाम.
सोमवारी बेल, फूल, दही, दूध हे घेऊन महादेवाच्या मंदिरात जातो आणि महादेवाची उपासना करतो. आणि मग सोमवार गेला, मंगळवार उगवला का पुन्हा लगेच भक्ती बदलते, म्हणजे देवीच्या मंदिरात जय जगदंबे पूर्ण कदंबे, आणि मंगळवारी देवीची भक्ती करतो. मंगळवार गेला आणि बुधवार उगवला का पुन्हा भक्ती बदलते, म्हणजे लगेच पांडुरंगाच्या मंदिरात एका गाव आम्ही विठोबाचे नाम, असे बुधवारी पांडुरंगाची भक्ती करतो. आणि बुधवार गेला, गुरुवार उगवला का चालला पुन्हा दत्ताकडं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आणि गुरुवारी.
Marathi hotspot. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.